बीड जिल्ह्यामध्ये मध्यरात्री ढगफुटी झाली. आष्टी, पाटोदा, शिरूर या भागामध्ये झालेल्या पावसामुळे सिंदफणा नदीला पूर आलेला आहे. आज स्वतः स्थानिकचे आमदार संदीप क्षीरसागर हे प्रत्येक गावामध्ये जाऊन गाठीभेटी घेतात, पूर परिस्थितीचा आढावा घेतात, ना- गुंतलेल्या नागरिकांचे संपर्क साधतात, प्रशासनासोबत संपर्क साधतात. भैया, काय सांगाल तुम्ही? आज आढावा घेतलाय, अनेक गावांचा संपर्क तुटलाय.
काय अचानक ढगफुटी झाली आणि ढगफुटी मध्ये झाल्यानंतर जी सिंदफणावरची जी गावं आहेत, आष्टी पाटोद्यापासून ते बीड मतदारसंघ, तिथून पुढं गेवराई, अचानकच पाणी आल्यामुळे लोकांना काहीच कळालं नाही. आता माझ्याकडे शिरापूर घाटचा जो विषय होता, सकाळी आम्हाला जसंच कळालं तर तो शेतकरी पायी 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 चलून शेतामध्ये गेला. म्हणजे सहा सात जण होते, एक महिला होती, एक बाळ किती मला वाटतं स- एक वा- हा दोन तीन महिन्याचं बाळ होतं. आणि आज गेल्यानंतर दहा ते पंधरा मिनिटातच पूर्ण वेढा बसला त्यांना. म्हणून माझी नागरिकांना पण विनंती आहे, अचानक कुठेतरी ढगफुटी झाली किंवा एखादा बंधारा परत फुटला, म्हणून मी ग्रामीण भागामध्ये मी सुद्धा फिरतो, ग्रामस्थांना जेवढ्या पण माझ्या जुन्या लोकांना विचारतो, चाळीस पन्नास वर्षात असा कधी पाऊस झालाच नाही. तुम्ही जर बघितलं पाण्याचा फ्लो किती आणि वरतून पावसाची परिस्थिती अशी आहे की ढग अजून दिसतात आहे आणि अं, वरतून सुद्धा म्हणजे हवामान खात्याने सांगितलंय की अजून पाऊस आहे, म्हणून ही अडचणीची बाब झाली आहे. पण पाणी आता मुरायला जागाच नाही. हे काही नदीचं पात्र नाहीये. तुम्ही जर बघितलं ना, हे पात्र सोडून मोठ म्हणजे असं एखादं मध्ये घर असले की त्या पद्धतीने त्याला वेढा घालतं. म्हणून सगळ्यांनीच काळजी घ्यायची गरज आहे.
जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार आहेत, त्यांच्यासोबत काही संपर्क झाला का? कारण अनेक भागामध्ये आज एक नागरिक गुंतलेत, जनावर गुंतलेत.
मी सकाळी कलेक्टर साहेबांना बोललो, मी सकाळी अजितदादांना बोललो की अ, तो जो अ, गात शिरापूर गातचा जो विषय होता, आम्हाला जी काळजी होती की बोट जाते की नाही तिथे, म्हणून अजितदादांना फोनवरती बोललो आणि दादांनी ही सांगितलं तुम्ही बोटीने प्रयत्न करा, नाही तर मी लगेच हेलिकॉप्टर तिथं पाठवतो. पण नशिबाने थोडंसं पाणी कमी झालं, फ्लो झालं, पाऊस थोडासा थांब म्हणजे बंद झाल्यामुळं त्यांना आपल्याला तिथून काढता आलं.
जिल्ह्याची परिस्थिती काय आहे?
हे बघा, मी मतदारसंघाची परिस्थिती सांगतो की सगळीकडेच पाणी. आता शहर म्हणजे सकाळी शहरात होतो, म्हणजे तिसरी चौथी वेळेस आता शहरामध्ये आमच्या तिथं म्हणजे पूर आला. पण ती नदी साफ केल्यामुळं पहिल्यांदा असं झालं की शहरामध्ये कुठं पाणी घुसलं नाही. म्हणजे शहरात अडचण मला असं वाटत नाही येईल, पण जास्त पाऊस झाला तरी काळजी घ्यावी लागेल. आणि ग्रामीण भागामध्ये ग्रामीण भागामध्ये निश्चितच म, ढगफुटी झाली किंवा एखादा बंधारा फुटला किंवा एखादं हे झालं, काहीतरी अडचण आली तर अडचणी, त्यामुळे सगळ्यांनी सतर्क राहणं गरजेचं आहे.
नक्कीच आज संदीप क्षीरसागर यांनी गावामध्ये जाऊन गाठीभेटी घेतल्या आणि पूर परिस्थितीचा आढावा घेतलेला आहे. स्वतः पालकमंत्री अजित पवारांसोबत बोलून नागरिक जे काही अडकलेले आहेत त्यांना बाहेर काढण्यासाठी देखील प्रयत्न केलेला आहे. Saam टीव्हीसाठी योगेश काशीद, बीड.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.